Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि काँग्रेस नेत्यांचं संयुक्त पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. या निर्णयामुळे निवडणुकीला अनपेक्षित असं वळण मिळालं आहे. काँग्रेस भाजपच्या युतीची जिल्ह्यात चर्चा होत आहे. या पॅनलला काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हासापुरे आणि काँग्रेस नेते बाळासाहेब शेळके यांचा पाठिंबा मिळाला आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीसाठी पक्षीय राजकारण बाजूला ठेवून सर्व नेते बाजार समितीच्या हितासाठी एकत्रित आले आहेत, असा दावा भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केला आहे.
पण आत्ताच्या घडीला आम्ही एवढा निर्णय केलेला आहे की आम्ही सगळेजण एकत्र येऊन निवडणूक लढवणार आहोत आणि या व्यतिरिक्त अजून काही लोकांशी संपर्क सुरू आहे, चर्चा सुरू आहे आणि त्याही लोक आले तर आम्हाला खूप जास्त आनंद होईल. आत्ता तर सगळे आमचे निर्णय झाले आणि आमचं एवढं एकमत आहे की आम्ही निवडणूक एकत्र लढवणार. आम्ही सो आता एवढे लोक एकत्र असल्यावर असंच सुटेल ना प्रश्न. आमच्यात एक वाक्यता आहे, आमच्यात तो सामंजस्यपणा आहे सगळ्यांमध्ये आहे आणि एवढे लोक एकत्रित आल्यावर थोडं एखाद दुसरं होत असतं, तेवढे आमची सगळ्यांची तयारी पण.
तरी दुसरीकडे भाजपचे आमदार सुभाष देशमुख कार्यकर्त्यांकरता निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत.
माझ्या नेतृत्वानं, माझ्या अध्यक्षानं जो आदेश दिलेला आहे आदेश दिलेला आहे की आता याच्या पुढची निवडणूक कार्यकर्त्यासाठी झटते आणि मी कार्यकर्त्यासाठी अध्यक्षांचं जे सूचना आहे, अध्यक्षांचे जे आदेश आहेत ते आदेश खाली पाळण्याचा मी प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी मी निवडणूक लढणार आहे.
असं सोलापुरातील बाजार समिती निवडणुकीचं चित्र असलं तरी सोळा एप्रिल ही निवडणूक फॉर्म काढायची शेवटची तारीख आहे. बाजार समितीचं राजकारण तापलेलं असलं तरी चित्र सोळा एप्रिललाच स्पष्ट होणार आहे. बापू दादांसोबत जातील की रिंगणात उतरतील हे सोळा एप्रिललाच कळणार आहे. B R news channel, Solapur.